नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दृढबंध हा राखीचा, दोन मनाचं अतूट एक बंधन आहे. हळव्या नात्याच्या धाग्यावर उमलणारं अलवार स्पंदन आहे. आपल्या देशात अनेक सण उत्सव साजरे करण्याची परंपरा आहे. त्यातील सर्वांना आवडणारा एक सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचे बंधन. रक्षा म्हणजे रक्षण आणि बंधन म्हणजे बांधणे. यालाच राखी पौर्णिमा तसेच नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. भाऊ बहिणीचे अतूट प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक असलेला रक्षाबंधन हा पवित्र सण यंदा 9 ऑगस्टला म्हणजेच शनिवारी साजरा केला जाणार आहे. श्रावण पौर्णिमेला साजऱ्या होणाऱ्या या सणाला भद्रा काळाचे विशेष महत्त्व असते, कारण भद्रा काळात राखी बांधणे अशुभ मानले जाते. मात्र यंदाच्या रक्षाबंधनला बहिणींना काळजी करण्याची गरज नाही, कारण या दिवशी भद्रा काळ सकाळीच समाप्त होतोय. यंदा पौर्णिमा तिथी एक दिवस आधीच म्हणजे 8 ऑगस्टला दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल आणि 9 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे रक्षाबंधनाचा मुख्य दिवस 9 ऑगस्ट असला तरी राखी बांधण्यासाठी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत वेळ असेल. यानंतर प्रतिपदा तिथी सुरू होईल, ज्यात राखी बांधणे शुभ मानले जात नाही. या दिवशी बहीण भावाला पाटावर बसवून कुंकुम तिलक लावते व ओवाळून त्याच्या उजव्या हातात राखी बांधते. भावाला दीर्घायुष्य लाभो, त्याचा उत्कर्ष व कल्याण होवो म्हणून प्रार्थना करते. त्याला गोड भरवते. भाऊ बहिणीला साडी, चोळी किंवा भेटवस्तू देतो. अशा पद्धतीने या दिवशी प्रेमाचा रेशमी धागा आपल्या कर्तबगारी भावाच्या मनगटावर बांधून त्याच्याकडून रक्षणाचे वचन घेते व भाऊ पण आपल्या बहिणीच्या रक्षणाचे दायित्व स्वीकारतो, अशी ही प्रथा आहे. बहीण भावाच्या नात्यातील आपलेपणा, प्रेम जपण्यासाठी राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. या नात्यामागची हीच खरी पवित्र भावना आहे. त्याचबरोबर या दिवशी नारळी पौर्णिमा हा सण साजरा केला जातो. मासेमारी करणाऱ्या कोळी बांधवांचे जीवन हे समुद्रावर अवलंबून असते. मृग नक्षत्रापासून श्रावण पौर्णिमेपर्यंत माशांचा प्रजनन काळ असतो, म्हणून मासेवाढीसाठी त्यावेळी पावसाला जोर असतो. मेघगर्जना होऊन वादळी वारे वाहत असतात. समुद्राने रौद्ररूप धारण केलेले असते. श्रावण पौर्णिमेपासून हवामानात बदल होत जातो. पावसाचे प्रमाण कमी होते, म्हणून या दिवशी लोक संध्याकाळी समुद्रावर जाऊन समुद्राची पूजा करून समुद्रास नारळ अर्पण करतात.
वरुण देवतेस व समुद्रदेवतेस प्रार्थना करतात की, हे समुद्रदेवते, तू आता शांत होऊन आमच्या होड्यांचे व आमचे वादळी वाऱ्यांपासून संरक्षण कर व आमचा मासेमारीचा व्यवसाय चांगला होऊ दे. अशा प्रकारे नारळी पौर्णिमा साजरी केली जाते. एका पौराणिक कथेनुसार बळी नावाचा राजा अश्वमेध यज्ञ करत होता. त्यावेळी भगवान विष्णू वामन अवतार घेऊन तिथे आले. बळीराजा हा त्याच्या दानशूरपणासाठी प्रसिद्ध होता. त्यांनी बळीराजाला 3 पाऊल जमीन दान करण्यासाठी सांगितली. बळीराजा लगेच तयार झाला. त्यांनी भगवान विष्णूंना जमिनीवर 3 पावलं ठेवण्यास सांगितली. त्यावेळी विष्णूंच्या एका पावलात पृथ्वी सामावली, दुसऱ्या पावलात स्वर्गलोक आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्याला पाताळात ढकलले. बळीराजाने तो महिमा पाहून पाताळात राहायचा निर्णय मान्य केला. मात्र त्याने विष्णूंकडे एक वचन मागितले. बळीराजा म्हणाला, मला असा आशीर्वाद द्या की इथून कोणत्याही क्षणी मी तुमच्याकडे पाहू शकेन. अगदी झोपेत जागा असताना अगदी कोणत्याही क्षणी मला तुमचे दर्शन व्हावे. हा आशीर्वाद देवानेही मान्य केला आणि बळीराजासोबत पाताळात राहणे पसंत केले. देवी लक्ष्मी यांना भगवान विष्णूंचे दर्शन दुर्लभ झाले. त्यांना चिंता वाटू लागली. त्यावेळी भ्रमंती करत असलेल्या नारद मुनींना त्यांनी पाहिलं. त्यांच्याकडे विष्णूंची चौकशी केली. त्यावेळी नारद मुनींनी घडलेला सर्व प्रकार सांगितला. देवी लक्ष्मींनी नारद मुनींना विष्णूंना वैकुंठात परत बोलावण्यासाठी काय करावे याचा उपाय विचारला. त्यावेळी नारद मुनींनी बळीराजाला भाऊ मानून त्याच्याकडे भगवान विष्णूंची मागणी करा असे सांगितले. माता लक्ष्मी पाताळात गेल्या. विष्णूंना पाहून त्या रडू लागल्या. बळीराजाने माता लक्ष्मींना का रडता असे विचारले. त्यावेळी त्या म्हणाल्या, माझा कोणी भाऊ नाही. बळीराजाने त्यांना धर्मबहीण म्हणून मान्य केले. माता लक्ष्मींनी बळीराजाला भाऊ मानून भगवान विष्णूंना परत वैकुंठात पाठवण्याची मागणी केली. अशा पद्धतीने भगवान विष्णूंची मुक्तता केली. तो दिवस श्रावण पौर्णिमेचाच होता. त्या दिवसापासून बहीण भावाचे नाते जपणारा हा सण साजरा केला जातो. देवासुर संग्रामात देवांच्या विजयासाठी इंद्राणीने हिंमत हरलेल्या इंद्राच्या हाती राखी बांधली होती असे वेदात सांगितले जाते. अभिमन्यूच्या सुरक्षेसाठी कुंतीने त्याला राखी बांधली होती आणि आपल्या संरक्षणासाठी राणी कर्मवतीने हुमायूला राखी पाठवली होती. या राखीमध्ये सुरक्षिततेची भावना होती. रक्षाबंधन हे सुरक्षिततेचे स्मारक आहे.
आपल्या प्रत्येक भारतीय सणाचे जसे पौराणिक, ऐतिहासिक महत्त्व असते, तसेच त्या सणांच्या मागे एक शास्त्रही असते. रक्षाबंधनाच्या दिवशी यमलहरींचे प्रमाण अधिक असते. या यमलहरी पुरुषांच्या शरीरात जास्त गतिमान होतात. या यमलहरी शरीरात चालू झाल्या की सूर्यनाडी जागृत होऊन त्यांच्या जीवाला त्रास होतो. त्याचवेळी राखीचा धागा बांधून या सूर्यनाडीला शांत करण्याचे व यमलहरींना बंधन घालण्याचे काम बहिणी करतात असे म्हणतात. त्यामुळे एका अर्थी बहिणी आपल्या भावाच्या जीवाचे रक्षण करतात असे शास्त्र आहे. काळ कितीही बदलला असला तरी आजच्या काळातही भावा बहिणीच्या या प्रेमाच्या रक्षाबंधन या सणाचे महत्त्व कायम आहे. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे. म्हणूनच भाऊ बहिणीचं हे नातं खूप खूप गोड आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.